आज बीड नगरपालिकेमध्ये अर्ज छाननीची प्रक्रिया निवडणुकीच्या अनुषंगानं होती आणि त्या ठिकाणी अनेक पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी होते आणि रस्त्यावरून क्रॉस करत असताना था एम आय एमच्या काही कार्यकर्त्यांनी काही धार्मिक घोषणा दिल्या आणि उचकवण्याचा आणि वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जास्त तसं उत्तर हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिथं दिलेलं आहे नाही आम्ही तिथं बराच वेळ होतो आणि रस्त्या क्रॉस करत असताना समोरून त्यांचे काही कार्यकर्ते आले तर ते कोण होते नेमकं मी पाहिलं नाही पदाधिकारी आणि कार्यकर्ते कोण होते पण काही धार्मिक घोषणा त्यांच्याकडून करण्यात आल्या आणि त्याला प्रतिउत्तर मग भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जशाच तसे दिले हे लोक जे ते धर्माच्या नावावर राजकारण करतात विकासाच्या नावावर करत नाहीत सर्व जाती धर्माने गुन्ह्या गोविंदाने राहण्याची परंपरा ही बीडमधली राहिलेली आहे पण आपण गत नगरपालिकेची निवडणूक जरी पाहिली तर एम आय सारख्या धर्मांध शक्तीला रोखण्याचं काम आपणच त्यावेळेस केलं आणि सुद्धा येत्या निवडणुकीत एम आय एमला पटकी आम्ही देऊन दाखवू भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून एवढंच ग्वाही मी या ठिकाणी